पंच्याऐंशी हजार. कसे आहेत दाताला?
दोन दोन जाती.
दोन दोन दाती आहेत का? कुठले आहेत बैल? लोणी मावळा. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. फायनल किती सांगणार आहे याचे?
ऐंशी.
ऐंशी. सत्तर पर्यंत नाही व्हायचे का?
नाही व्हायचे.
नाही. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस एकवीस झिरो चार एकवीस.
हा. तुमची का जोडी हे? नाही. काय किंमत सांगितली हो जोडीची? पंच्याहत्तर हजार. दाताला कसे आहेत? दोन दोन दातीत. गाव कोणतं आहे बैलांचं? गाव कोणतं आहे गाव?
रांदे रांदे रांदा रांदा
हा, रांद्याचे आहेत. फायनल किती होतील?
सत्तरला.
सत्तर ला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा एकोणसाठ झिरो सहाशे पासष्ट.
ए, चालू आहे का रे भाऊ? चालू आहे का? ये म्हणा, आमचं बी घ्या ना. बोला भाऊ, बोल रे.
व्यवहार आहे का? व्यवहार आहे.
हा, मागतोय ना.
पहा.
बोला फक्त. नाही नाही, पाहिजेच आहे, पाहिजेच आहे.
पाच पाच आहे.
अरे पाहिजेच आहे का? बोला. द्या ना राव, मग सांगा ना तुम्ही.
बोला.
बोला तुम्ही.
बोला ना,
नाही नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, द्या
नाही हो. द्या द्या द्या. नाही.
द्या.
अहो द्या.
अहो द्या की.
द्या की,
नाही नाही, आम्ही नाही. व्यापार तर केलंय. द्या द्या द्या.
जाऊ द्या. बस रे बस रे बस रे.
नाव सांगू का?
हो हो.
नाव सांगू.
नंबर घ्या.
अण्णा रामदास चौधरी, चाळीसगाव. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदतीस.
मोबाईल नंबर. किती घेतल्या बैल जोड्या?
आठ घेतले, अजून दोन बाकी आहेत.
अजून दोन घ्यायच्यात.
हा, बस बस.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्या जवळ तसं गेला आता छोटे मोठे ते किल्लारी.
तू शाळेत जातो का? कितवीला आहे?
ते व्यापार
दहावीला आहे. मग अभ्यास करायचा ते बैल व्यापारच करायचा का शेवट?
नाही म्हणतो व्यापार.
व्यापारच करायचा का बरं?
चाळीसगावचे रॉयल व्यापारी, मोठा व्यापारी, एकदम भारी व्हिडिओ घ्या.
नाही नाही नाही
NadEkachbailgadasharyat.
शिकायचं नाही का?
नाही.
अजिबात नाही.
नाही.
जमीन आहे बाई. शेती आहे पन्नास एकर त्याला, पण नाही म्हणतो शिकायचं, काय करणार?
शिक्षण व्हायला नाही जात बाळा. काय की जोडी किंमत सांगितली मामा?
जोडी सांगायला एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार. फायनल किती होतील?
फायनल साठ हजार.
साठ हजार. कसे आहेत दाताला?
दाताला साई साई जाती.
कामाची बोली आहे का?
कामाची बोली.
चालवलेले आहेत का?
सगळे चालवलेली, हाकलेली.
हाकलेली आहेत.
मोरून मोरून.
फायनल किती?
हा,
साठच्या पुढात नाही.
साठ पेक्षा कमी नाहीत.
नाही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सत्तर सोळा एकोणनव्वद अठ्ठावीस.
हा,
येवले परी.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्याकडे सगळ्या जातीची बैल असतात.
पण शर्यतीचे, शेती कामाचे
शर्यतीची असतात, पंढरपुरी असतात, बाजारची असतात, सगळी बैल असतात माझ्याकडे.
सगळे असतात. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर जुन्नर तालुक्यातून बैलजोडी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधा. नक्की तुम्हाला शर्यतीचे, शेती कामाचे उत्तम क्वालिटीचे बैल भेटतील आणि किंमतही कमी जास्त होईल.
थांबा थांबा, असे घेतो ना ताई.
घ्या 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 तुम्ही घ्या,
जागेवर फिरवा, फिरव फिरा. नाही तो बैल घे इकडे. हो बैल झालं पुढे. दादा हातात रे बैल.
इकडे घ्या, अशी इकडे घ्या ना.
अरे असेच ना त्याला वरून भारी आपलं.
अरे खाली दाबीत येते बाई, इकडे घ्या ना, उचल. इकडे घे, उचल.
आई तुम्ही
राहू द्या.
घे पुढे घे बाई. माग ना.
मागून हाकल रे दादा.
रोट.
काय ना
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची एक लाख पाच पाच हजार.
एक लाख पाच हजार. याची पण एक लाख पाच हजार.
हा हा एक लाख पाच.
कसे आहेत दाताला?
दाताला ते चार चार आहे, ते सहा सहा आहे.
चार चार ते कडकड.
कामाची बोली आहे का सगळ्यांची?
सगळ्या कामाची बोलू.
कुठं आले आहेत बैल?
पहिलं येडून घेतले आम्ही, नांदगाव चाललोय. नाशिक. हा, स्टेशनचा नांदगाव,
नांदगावला चाललेत. स्टेशनचं नांदगाव,
नाशिक जिल्ह्यात.
नाशिक जिल्ह्यात. कोणत्या कोणत्या बैल असतात तुमच्याकडं?
आमच्याकडे सगळेच असते, शर्यतीचे बैल असते, हे बैल असते.
हा, आता इथून किती चालवलेत?
इकडून सहा बैल चालवले आम्ही.
सहा बैल चालवले.
सहा बैल चालवलेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला शेती कामासाठी जर बैल जोडी पाहिजे ना असेल, नांदगाव जिल्हा कोणता?
जिल्हा नाशिक जिल्हा, नांदगाव तालुका आहे, तालुका नांदगाव.
नाशिक जिल्ह्यात. जर तालुका नांदगाव आहे, तर तुम्हाला शेती कामासाठी बैल पाहिजे नसतील तर यांनी तीन बैल जोड्या चालवलेल्या आहेत. उत्तम क्वालिटीचे बैल आहेत, पाहू शकता तुम्ही. जर पाहिजे नसेल तर यांचा आपण नाव आणि मोबाईल नंबर घेतोय, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैल जोडी खरेदी करू शकता. तुम्हाला उत्तम क्वालिटीचे बैल योग्य दरात मिळून जातील. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
माझं नाव समाधान काकड, मोबाईल नंबर नव्वद सदुसष्ट डबल झिरो अठ्ठ्याहत्तर तेवीस.
हम्म हां हां. कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही चाळीसगाव, नांदगाव, सिन्नर त्यांचं घ्या ना.
तुम्ही पण व्यापारी आहेत का? कुठं आले तुम्ही?
वेळगावचं वेळगाव.
हा, ते कुठं आलं?
नाव नंबर घ्या ना.
तेच.
अं, नाव नंबर आहे संतोष सखाराम बोडखे.
हा
संतोष सखाराम बोडखे, वेळगाव, एकोणऐंशी बहात्तर एकोणनव्वद चोवीस पंचेचाळीस.
हा हा हा. चालेल. तुमच्याकडे पण कोणते कोणते बैल असतात?
हे
टॉपचेच बैल असते आमच्या
म्हणजे तुम्ही दोघ जण एकत्र.
सारखे आम्ही संगत असतो. हो, एकत्रच असतो आम्ही.
सगळं, हा सगळं एकत्र असतात.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण दोन शेतकरी दादांचे व्यापारी दादांचे मोबाईल नंबर घेतलेले आहेत.
आमच्याकडे शर्यतीचे बैल पण असतात, शर्यतीसाठी पण
हा,
शर्यतीचे बैल पण आहे.
बैल असतात टॉपचे.
टॉपचे बैल असतात. तर तुम्ही नक्की यांच्याशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला उत्तम क्वालिटीचे बैल मिळून जातील.